Akshay Tritiya हा पितरांचा सण म्हणून सुद्धा ओळखला जातो. या दिवशी पितरांसाठी तर्पण विधी, पिंडदान आणि दानधर्म या गोष्टी केल्या जातात. तीन पिढ्यांच्या पितरांपर्यंत आपल्याला हा जो विधी असतो तो करायचा असतो. आणि जेव्हा कधी कोणी तुम्हाला सांगितलं असेल की तुम्हाला पितृदोष आहे, तुमच्या कुंडलीमध्ये पितृदोष आहे, तर अशा वेळेला आपल्याला तीन पिढ्यांपर्यंतचा पितृदोष लागत असतो आणि सेवा वगैरे करताना सुद्धा आपल्याला तीन पड पिढ्यापर्यंतच्या पितरांची सेवा वगैरे करायची असते. आणि पुरुषांना फक्त त्यांचं जे घर आहे त्यांचाच पितृदोष लागतो, पण महिलांना त्यांच्या माहेरचा आणि त्यांच्या सासरचा दोन्हीकडचाही पितृदोष लागू शकतो. आता तुमचे सासू सासरे वारलेले असतील तर अक्षय तृतीयेच्या दिवशी पूजा कशी करावी हा व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड झालेला आहे, तो तुम्ही बघू शकता. त्यानुसार सासू सासरे दोन्हीही नसतील तर तुम्ही पूजा करू शकता. तुमच्या फक्त सासूबाई वारल्या असतील तर पूजा मांडणी कशी करावी, ती पूजा कशी करावी हा व्हिडिओसुद्धा चॅनलवर अपलोड झालेला आहे, तो तुम्ही बघू शकता आणि त्या प्रकारे पूजा करू शकता. मला अशी सुद्धा कमेंट आली होती की सासू सासरे पण वारलेले आहेत आणि त्यांचे मिस्टर पण वारलेले आहेत, मग अशा वेळेला पूजा कशी करायची हा सुद्धा व्हिडिओ मी चॅनलवर टाकलेला आहे, तो तुम्ही बघू शकता. आणि हो, अशी सुद्धा कमेंट आली की ताई आमचे सासू सासरे आहेत पण ते त्यांच्या सासू सासऱ्याचं किंवा तीन पिढ्यांपर्यंतचे जे पित्र आहेत त्यांचं ते काहीच करत नाहीयेत, मग अशा वेळेला आम्ही मुलगा आणि सुनेनी जर ही पूजा केली तर चालते का? तर याबद्दलचा शॉर्ट व्हिडिओ मी चॅनलवर अपलोड केलेला आहे, तो तुम्ही बघू शकता, त्याच्यामध्ये तुम्हाला माहिती मिळून जाईल. पितरांची पूजा केल्यानंतर या दिवशी पितरांना नैवेद्य सुद्धा दाखवला जातो. तर पितरांसाठी नैवेद्य कोणी बनवावा, पितरांसाठी कोणते पदार्थ नैवेद्यामध्ये बनवले जातात, कोणते पदार्थ वर्ज्य आहेत, कोणत्या भाज्या चुकूनही पितरांच्या स्वयंपाकामध्ये बनवायच्या नसतात, पितरांचा स्वयंपाक बनवताना काय नियम पाळायचे आणि सर्वात महत्त्वाचं की पितरांचं ताट कसं वाढावं आणि नैवेद्य दाखवण्याची पद्धत काय आहे, ही माहिती असणारा व्हिडिओसुद्धा चॅनलवर अपलोड झालेला आहे, तोही तुम्ही बघू शकता. कारण का बघा, देवाला जेव्हा आपण नैवेद्य दाखवतो तेव्हा आपण पाण्याने चौकोनी भरीव मंडल करतो आणि त्यावर ताट ठेवून नैवेद्य दाखवतो, पण पितरांना असं करायचं नसतं. त्यामुळे तो व्हिडिओ बघा, त्याच्यामधून तुम्हाला बरीचशी माहिती मिळून जाईल. आता फक्त तुमचे सासरे वारलेले असतील तर अक्षय तृतीयेच्या दिवशी दुपारी बारा ते तीन या वेळेमध्ये तुम्हाला दानधर्म, तर्पणविधी, पिंडदान किंवा हे कराकिळीचं पूजन करायचं असेल तर या गोष्टी करायच्या असतात. आता इथे व्हिडिओमध्ये तुम्हाला एकावर एक ठेवलेले दोन माठ दिसत असतील, तर हा खालचा जो मोठा माठ आहे याला केळी म्हटलं जातं आणि या मोठ्या माठावरती वरती जो छोटा माठ आहे याला करा म्हटलं जातं.
तुमच्या जर सासूबाई वारलेल्या असतील तर तुम्हाला या केळीचं पूजन करायचं असतं, म्हणजे खालच्या फक्त या मोठ्या माठाचं पूजन करायचं असतं. आणि जर तुमचे सासरे वारलेले असतील तर तुम्हाला या कऱ्याचं पूजन करायचं असतं, म्हणजे वरचा जो छोटा माठ आहे त्याचं पूजन करायचं असतं. आता या करा केळीवरती बऱ्याच ठिकाणी खरबूज ठेवलं जातं आणि बऱ्याच भागांमध्ये आंबा ठेवला जातो. तर तुमच्या भागामध्ये, तुमच्या शहरामध्ये किंवा तुमच्या भावकीमधील मोठ्या मंडळींना तुम्हाला विचारायचं आहे की अक्षय तृतीयेला पूजा करत असताना आपल्याकडे का कोणतं फळ ठेवण्याची पद्धत आहे, तर तेच फळ तुम्हाला या करा केळीचं पूजन करताना त्यावर ठेवायचं आहे. मी तुम्हाला म्हटलं खरबूज ठेवा तर तुम्ही खरबूज ठेवू नका, तुमच्याकडे जी प्रथा पद्धत आहे ते फळ तुम्हाला याच्यावरती ठेवायचं आहे. आता या दिवशी फक्त करा केळीचं पूजन झालं म्हणजे झालं का, तर नाही. करा केळीचं पूजन झाल्यानंतर कावळ्यांना घास सुद्धा या दिवशी ठेवायचा असतो. कावळ्याच्या रूपामध्ये पितृ आपल्या घरी येतात आणि ते अन्न ग्रहण करतात असं म्हटलं जातं. त्याच्यामुळे कावळ्याला घास या दिवशी आवर्जून ठेवायचा आहे आणि त्याचबरोबर पितरांना आघारी सुद्धा द्यायची आहे. या दिवशी पितृ आपल्या उंबरठ्यापाशी येऊन बसलेले असतात असं म्हटलं जातं. त्याच्यामुळे आपल्या घराच्या उंबरठ्याच्या बाहेर, आपल्या मुख्य प्रवेशद्वार जे आहे घराचं, तर त्याच्या बाहेर या दिवशी पितरांसाठी आघारी सुद्धा दिली जाते. आता तुम्ही फ्लॅट सिस्टीममध्ये वगैरे राहता तर तुम्हाला समजा दरवाजाच्या बाहेर, उंबरठ्याच्या बाहेर आघारी देणं शक्य नाहीये, तुम्ही नव्याण्णव टक्के उंबरठ्याच्या बाहेरच आघारी देण्याचा प्रयत्न करा. पण बरेच जण म्हणतात की नाही, हे शक्य नाहीये. मग अशा वेळेला चला काही न केल्यापेक्षा काहीतरी केलेलं बरं म्हणून तुमच्या बाल्कनीमध्ये तुम्ही आघारी दिली तरी सुद्धा चालते. पण मी परत एकदा सांगेल की दरवाजाच्या बाहेरच आघारी देण्याचा प्रयत्न करा. आता या दिवशी पूजा करत असताना दक्षिणेकडील जागा जी आहे कोणत्याही रूममधील ती स्वच्छ करून घ्यायची आहे. त्या जागी एखादा चौरंग किंवा पाट ठेवायचा, त्यावर पांढरं वस्त्र अंथरून घ्यायचं आहे. सुरुवातीला दिवा लावून घ्यायचा, धूप अगरबत्ती लावून घ्यायची आणि एक पत्रावळी त्या पाटावर ठेवायची आहे. त्या पत्रावळीमध्ये तुम्हाला गव्हाची रास टाकायची आहे. अंदाजे गहू त्याची रास तुम्हाला त्यामध्ये मांडायची आहे. त्याच्यावर आता फक्त तुमचे सासरे गेलेले आहेत तर आपल्याला कऱ्याचं पूजन करायचं आहे, म्हणजे वरचा जो छोटा माठ आहे त्याचं पूजन करायचं आहे. मग तुम्ही त्या गव्हाच्या राशीवर डायरेक्ट जो करा आहे तो तुम्हाला ठेवायचा आहे, म्हणजे छोटा माठ. हा छोटा माठ म्हणजेच करा या दिवशी तुम्हाला पूजा साहित्याच्या दुकानामध्ये इझिली मिळून जाईल, तो तुम्ही आणू शकता. तो ठेवल्यानंतर सुरुवातीला चंदनाने वरतून खाली अशा पाच रेषा तुम्हाला या कऱ्यावरती म्हणजे या छोट्या माठावरती ओढून घ्यायच्या आहेत. मी सुरुवातीला म्हटल्यासारखं पितरांची पूजा जी असते ती सगळी उलट सुलट असते. जसं आपण बघा कोणत्याही व्रत वैकल्यामध्ये पूजेमध्ये कलश मांडणी करत असताना कुंकवाने खालून वरती रेषा ओढतो, पण पितरांच्या पूजेमध्ये हे उलटं करायचं आहे, वरून खाली रेषा ओढायच्या आहेत आणि त्याही चंदनाने ओढायच्या आहेत. त्यानंतर कलावा पूजा साहित्याच्या दुकानामध्ये तुम्हाला मिळून जाईल, ज्याला रक्षासूत्र सुद्धा म्हटलं जातं. तर हा कलावा जो आहे तो या छोट्या माठाच्या कंठाला तीन वेळा तुम्हाला गुंडाळून घ्यायचा आहे. तीन वेळा गुंडाळायचा आणि ठेवायचं. त्यानंतर या कर्यामध्ये त्याच्या कंठापर्यंत पाणी भरून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये हळद, कुंकू, एक रुपयाचं नाणं, सुपारी आणि एखादं फूल टाकायचं. आणि त्यावर सुरुवातीला मी सांगितल्याप्रमाणे जे फळ ठेवण्याची तुमच्याकडे पद्धत असेल, खरबूज किंवा आंबा, ते फळ तुम्हाला यावर ठेवायचं आहे. आता बऱ्याच भागांमध्ये या कर्यामध्ये आंब्याची डहाळे सुद्धा ठेवली जातात. तर तुमच्याकडे आंब्याची डहाळे ठेवण्याची पद्धत असेल तर या कर्यामध्ये आंब्याची डहाळे ठेवायची आणि त्याच्यावर तुम्हाला हे फळ ठेवायचं आहे. या पद्धतीने साधं सोपं पूजन आपलं झालं. यानंतर तर्पण विधी तुम्ही करू शकता. तो व्हिडिओ तुम्ही बघा, त्याच्यामध्ये अतिशय सोप्या पद्धतीने महिलांसाठी तर्पण करताना कोणता मंत्र म्हणावा, पुरुषांसाठी तर्पण करताना कोणता मंत्र म्हणावा हे सुद्धा सांगितलेलं आहे. त्यानुसार तुम्ही तर्पण विधी करू शकता. आणि ही पूजा झाल्यानंतर तुम्हाला आंब्याचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि त्यानंतर मग आपलं आसन आपण सोडू शकतो किंवा ज्या काही तुम्हाला पितरांच्या सेवा करायच्या असतील त्याही तुम्ही लगेचच करून घेऊ शकता. जसं की तुम्ही पितृस्तोत्र, पितृ अष्टक तुम्हाला म्हणायचं असेल तर ते तुम्ही म्हणून घेऊ शकता किंवा तुम्हाला संक्षिप्त श्रीमद भागवताचं पठण करायचं असेल तर ते सुद्धा तुम्ही सातशे श्लोकी जे श्रीमद भागवत आहे ते तुम्ही पठण करू शकता. त्याच्यासाठी खूप काही वेळ लागत नाही आणि ही सेवा या दिवशी खूप प्रभावी मानली जाते. त्यामुळे या सातशे श्लोकी भागवताचं या दिवशी आवर्जून आपल्या पितरांसाठी पठण करा. यानंतर तुम्हाला जो काही आपण पूर्णावरणाचा स्वयंपाक केलेला असेल तो वाढून घ्यायचा आहे आणि त्याचा नैवेद्य इथे दाखवायचा आहे. नैवेद्य दाखवल्यानंतर पितरां सॉरी कावळ्यांसाठी तुम्हाला घास ठेवायचा आहे. कावळ्यासाठी घास काढताना एक छोटीशी पत्रावळी किंवा द्रोण घ्यायचं किंवा एखादी प्लेट घ्यायची, त्याच्यामध्ये जे काही आपण सगळे पदार्थ बनवलेले असतील ते सगळे पदार्थ थोडे थोडे त्याच्यामध्ये ठेवायचे आणि कावळ्यासाठी आपल्या अंगणामध्ये, बाल्कनीमध्ये, खिडकीमध्ये किंवा गच्चीवर तुम्ही हा घास कावळ्याला ठेवायचा आहे. किंवा हे शक्य नसेल तर तुमच्या घराच्या आजूबाजूला कुठे एखादं मोठं झाड असेल, मोकळी जागा असेल तिथे तुम्ही ठेवलं तरी सुद्धा चालू शकतं. किंवा हे सगळे पदार्थ एकत्र तुम्ही कुस्कारले आणि ते ठेवले तरी सुद्धा चालू शकतं. त्यानंतर तुम्हाला पितरांना आघारी द्यायची आहे. पितरांना आघारी देण्यासाठी आपलं जे हवन पात्र असतं ते तुम्हाला घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये गोवरी ठेवायची, शुद्ध गाईचं तूप टाकायचं आणि कापूर टाकून अग्नी प्रज्वलित करायचा आणि हे हवनकुंड आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्याच्या बाहेर तुम्हाला ठेवायचं आहे. आणि जे काही आपण स्वयंपाक बनवलेला असेल त्या सगळ्याचा कुस्कारा करून घ्यायचा किंवा त्या सगळ्याचे तुकडे तुकडे करून घ्यायचे आणि जे काही भाजी वगैरे सगळं बनवलेलं असेल त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आणि एक एक घास करून या अग्नीमध्ये तुम्हाला टाकायचा आहे. या अग्नीमध्ये जे काही पदार्थ आपण बनवलेले टाकले आहेत तर ते म्हणजे आघारी. याच्यातून जो निघणारा धूर असतो तर त्याद्वारे आपल्या पितरांचं पोट भरतं. आपले पित्र त्या अग्नीतून निघणारा जो धूर असतो त्याद्वारे अन्न ग्रहण करतात असं म्हटलं जातं. म्हणून ही आघारी देणं सुद्धा खूप गरजेचं आहे. आता या काहीच गोष्टी तुम्हाला करणं शक्य नसतील किंवा तुमच्या मूळ घरी या गोष्टी केल्या जातात, तुम्ही नोकरी व्यवसायानिमित्त बाहेरगावी बाहेर देशामध्ये तुम्ही कुठे राहत असाल तर मग अशा वेळेला तुम्ही तुमच्या पितरांसाठी बारा ते तीन या वेळेमध्ये शक्य झालं तर, किंवा नाही जमलं दिवसभरामध्ये तुमच्या वेळेनुसार कधीही पाण्याने भरलेला एक माठ एखाद्या गरजू व्यक्तीला पितरांचं नाव घेऊन त्यांचं स्मरण करून दान करू शकता. या दिवशी पाण्याने भरलेले उदक कुंभ जे आहे ते दान करण्याला खूप जास्त महत्त्व आहे. तीन पिढ्यांचा जो पितृदोष आहे तो शांत होतो, तीन पिढ्यांचे पितृऋण फिटले जाते या दिवशी उदक कुंभ दान केल्याने असं म्हटलं जातं. त्यामुळे आवर्जून एक पाण्याने भरलेला माठ दान करा. आता हा पाण्याने भरलेला माठ दान करण्यासाठी कोणी गरजू व्यक्ती नाहीये, कोणी घेणारं नाहीये, मग अशा वेळेला तुमच्या घराच्या आजूबाजूला एखादं मंदिर असेल तर त्या मंदिरामध्ये नेऊन तुम्ही हा माठ ठेवला तरी सुद्धा चालू शकतो, काहीही हरकत नाही. किंवा हे तुम्हाला उदक कुंभ दान करणं शक्य नसेल तर घराच्या आजूबाजूला कुठे एखादं मंदिर असेल तर पितरांच्या नावाने यथाशक्ती त्या मंदिरामध्ये काहीतरी गुप्तदान तुम्हाला करायचं आहे. जे तुम्हाला पैसे पितरांच्या नावाने दान करायचे असतील ते तुम्ही करू शकता. किंवा तुमच्या घरी गुरुजी वगैरे येत असतील तर या दिवशी गुरुजींना बोलवून तुमच्या पितरांचं स्मरण करून त्या गुरुजींना तुम्हाला एक दुधाची पिशवी, जे काही यथाशक्ती तुम्हाला फळं द्यायची आहेत ती काही फळं आणि यासोबत दक्षिणा तुम्हाला पितरांना पितरांसाठी त्या गुरुजींना द्यायची आहे आणि नमस्कार करायचा आहे. मी स्वतः सुद्धा ही गोष्ट करते कारण हे इझिली शक्य होतं. आणि समजा गुरुजी तर तुमच्या घरी येत नसतील तर एखाद्या गरजू व्यक्तीला बोलवायचं आणि त्यांना हे दान करून आपल्या पितरांस्वरूप मानून तुम्ही त्यांना नमस्कार केला तरी सुद्धा चालू शकतं. किंवा कोणी मिळालंच नाही तुमच्या घरी यायला तर मग एक दुधाची पिशवी, काही फळं आणि त्यासोबत यथाशक्ती जी काही तुम्हाला दक्षिणा द्यायची आहे ह्या तिन्ही वस्तू आजूबाजूच्या एखाद्या मंदिरामध्ये जाऊन तिथे तुम्ही ठेवून येऊ शकता पितरांचं स्मरण करून. तर यापैकी तुम्ही काहीही करा किंवा हेही शक्य नसेल तर या दिवशी एखाद्या गरजू कुटुंबाला त्यांचं एका दिवसाचं जेवण होईल एवढा शिदा वाढून तुम्हाला द्यायचा आहे. नमस्कार.